नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील चरणमाळ घाटात भीषण अपघात झाला आहे. या अपघातात ट्रक पलटी झाल्यानं 26 रेडकू ठार झाले आहेत. अपघाताची नवापूर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. ट्रक चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 18 मे 2025 रोजी सकाळी 7च्या वेळेस नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील नवापूर पिंपळनेर रस्त्यावरील चरणमाळ घाटात गुजरातच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक GJ 23 AT 9272 घाटातून खोल दरीत कोसळून पलटी झाला. या भीषण अपघातात ट्रकमधील 35 पैकी 26 रेडकू ठार झाले. ट्रक जोरानं झाडाला आदळल्यानं केबिन चक्काचूर झाली होती. ट्रक चालक मोहम्मद अली रोशन अली शेख, राहणार सुरत, हा गंभीर जखमी झाला. स्थानिक नागरिकांनी मदत कार्य करीत त्याला उपचारासाठी नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. या प्रकरणी 18 मे 2025 रोजी दुपारी 3:30च्या सुमारास नवापूर पोलीस ठाण्यात ट्रक चालक मोहम्मद अली रोशन अली शेख याच्याविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस नाईक दिनेश शिरसाट करीत आहेत.